जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
अडोतीस जावक शिर्डी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ओबीसी बहुजन पार्टी जनहित लोकशाही पार्टीचे पुरस्कृत उमेदवार आज आपल्या इथे अशोक रामचंद्र आल्हाट यांना शिर्डी मतदारसंघातील सर्व समस्या सोडवण्यासाठी यांची निशाणी गॅस सिलेंडर. आज त्याच विषयामध्ये ते आज आपल्याला मुलाखतीतून त्यांचे काही मत मांडणार आहेत. त्यांचे मत आपण ऐकूयात.
नमस्कार, मी अशोक रामचंद्र आल्हाट, शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून ओबीसी बहुजन पक्ष व जनहित लोकश लोकशाही पक्ष आणि अशा इतर पक्षांचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मी या मतदारसंघामध्ये सर्व मतदारांचं काम करण्यासाठी उमेदवारी करत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊला रिझर्व्ह झाला. इथल्या अनुसूचित जातींना या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व मिळावं म्हणून हा मतदारसंघ रिझर्व्ह झाला, परंतु इथल्या प्रस्थापित पक्षांनी या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या सर्व जातींना प्राधान्य देणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी तसं ते प्राधान्य दिलं नाही. एकाच जातीला या सर्व पक्षांनी उमेदवारी देत गेल्या आणि म्हणून इथले अनुसूचित जातीमध्ये असणारे मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, चर्मकार समाज असेल, त्यापैकी फक्त बौद्ध समाज आणि चर्मकार समाजाच्याच उमेदवारांना प्रस्थापित पक्षांनी उमेदवाऱ्या दिल्या. मातंग समाज लोकसंख्येने जास्त प्रमाणात या शिर्डी लोकसभामध्ये असूनही त्यांनी आमच्यासारख्या प्रामाणिक कष्ट कष्ट करणारे सामाजिक आणि राजकीय काम करणाऱ्या लोकांना त्यांनी टाळलं. प्रस्थापित पक्षांकडे आम्ही उमेदवारी मागितली, परंतु मातंग समाजाला त्यांनी उमेदवारी दिली नाही आणि म्हणून ओबीसी बहुजन पक्ष आणि इतर पक्षांनी एक पुरस्कृत म्हणून मला उमेदवारी इथे दिलेली आहे. या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे अनेक प्रश्न आहेत. दोन हजार नऊला रिझर्व्ह झाला त्याच्या अगोदरचे इथले प्रश्न इथल्या खासदारांनी ज्या पद्धतीने सोडवायला पाहिजे होते ते त्यांनी सोडवले नाहीत. दोन हजार नऊ पासून तर रिझर्व्ह झाल्यामुळे इथले दलितांचे प्रश्न, मागासवर्गीयांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, इथल्या गोरगरिबांचे प्रश्न जसेच्या तसेच राहिलेले आहेत. जे उमेदवार या तीन दशकामध्ये निवडून गेले त्याही उमेदवारांनी इथे काही अशी प्रगती या मतदारसंघामध्ये केली असं काही दिसत नाही, ते काही जाणवत नाही. आणि म्हणून मी ओबीसी बहुजन पक्ष आणि इतर पक्षांचा एक पुरस्कृत उमेदवार म्हणून इथल्या सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तिथे असे हे सगळं प्रश्नांची जाण मला आहे आणि म्हणून ते प्रश्न सोडवण्यासाठी मी या उमेदवारामध्ये, या मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करत आहे. इथले प्रश्न सोडवण्याचं प्रामुख्याचं काम, पहिलं काम माझं असणार आहे आणि ते काम मी आपल्या या सर्व मतदारांना पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. इथले जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सातत्याने इथे मांडत असतात सगळे जे सेवाभावी संस्था, सामाजिक संघटना काम करतात, परंतु इथे असणारे हे सगळे प्रस्थापित नेते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि जे निवडून गेलेले खासदार असतात ते खासदार सुद्धा दुर्लक्ष करतात. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये असणारा जो मतदार आहे, इथला जो शेतकरी आहे, वंचित आहे, बहुजन आहे, इथला जो बाकीचा जो घटक आहे समूह, तो सगळा नाराज आहे, त्यांचे प्रश्न सुटले गेले नाहीयेत. आणि म्हणून या वेळेस दोन हजार चोवीसच्या या लोकसभा मध्ये फार मोठा चेंज, बदल आपल्याला दिसणार आहे. इथे असणारा प्रामुख्याने ओबीसी मध्ये असणारा समाज, बाकी एस सी मध्ये असणारा समाज, अल्पसंख्याक समाज, ओपन समाज हा नाराज आहे इथल्या या दोन्ही उमेदवारांवरती. आणि म्हणून या लोकसभेमध्ये ते तुम्हाला मतदान स्वरूपामध्ये दिसणार आहे. मी ओबीसी बहुजन समाज या पक्षाचा एकच ओबीसी उमेदवार मी इथे आहे आणि म्हणून इथल्या ओबीसींनी जर ठरवलं की ओबीसीच्या उमेदवारालाच मतदान करायचं तर भरघोस मताने मला मतदान होईल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर इथे असणारे माझे सत्तर वर्षाचे संबंध, गेले चाळीस वर्षाचे संबंध जे या सर्व समूहासोबत आहेत ते माझे चांगले संबंध आहेत. मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना याच मतदारसंघामध्ये मी काम केलं. या मतदारसंघामध्ये माझा जन्म झाला, माझं आजोळ आहे, माझं गाव आहे, मी स्थानिक उमेदवार आहे आणि म्हणून इथला सर्व जाती समूह मला ओळखतो. त्यांच्या प्रश्नांची जाण आणि त्यांचे सगळे जिव्हाळ्याचे प्रश्न, जिव्हाळ्याचे प्रेमभाव माझ्यासोबत असल्यामुळे इथला हा जो मतदार आहे तो मला भरघोस मताने मतदान करून निवडून आणण्यासाठी तो सज्ज झालेला आहे.
आल्हाट साहेब, शिर्डी मतदारसंघातील मतदारांची जातनिहाय टक्केवारी किती आहे?
तुम्ही फार चांगला असा प्रश्न विचारलेला आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जातनिहाय जातगणनेच्या नुसार दोन हजार अकराला जी जनगणना झाली त्यानुसार या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची अंदाजे जर आपण मतदारसंख्या काढली तर एकोणीस लाख पन्नास हजाराच्या वरती आसपास ती लोकसंख्या आहे. आणि या लोकसंख्येमध्ये अनुसूचित जातीच्या प्रमाणामध्ये लोकसंख्या जास्त असते असते असेच मतदारसंघ रिझर्व्ह केले जातात. इथे ओबीसी लोकसंख्या, ओबीसी मतदारांची लोकसंख्या ही साडे अकरा ते बारा लाखाच्या आसपास आहे. त्यानंतर मग अनुसूचित जातीची लोकसंख्या, अल्पसंख्याक जातीची लोकसंख्या, ओपनची लोकसंख्या असं ते मिळून साधारणतः एवढी लोकसंख्या मतदारसंघांची जातीनिहाय आहे.
आता या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये धनाढ्य आणि असे बलाढ्य असे उमेदवार समोर उभे आहेत.
या शिर्डी
आपण त्यांना म्हणजे तडक देणार का तेवढी अशी?
शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ रिझर्व्ह होण्याच्या अगोदर इथे बलाढ्य असे उमेदवार ल-, निवडणूक लढवायचे आणि त्याच्यानंतर रिझर्व्ह झाल्याच्या नंतर सुद्धा याच धनाढ्य प्रस्थापित लोकांनीच इथले जे प्रतिनिधी आहे तो दो, तो देण्याचा धडाका यांनी लावला आणि मग ते सुद्धा दलित मतदारसंघ दलित मतदारांमध्ये सुद्धा आमच्यासारखे धनाढ्य जे उमेदवार आता त्यांनी दिले आणि म्हणून त्या धनाढ्य उमेदवाराच्या समोर आमच्यासारखे चळवळीतले काम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते आम्ही या प्रस्थापित पक्षांकडे उमेदवाऱ्या मागितल्या, परंतु यांनी त्या उमेदवाऱ्या आम्हाला दिल्या नाहीत. परंतु आता सध्या या देशामध्ये जी घटना घडत आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या स्वरूप पाहता या धनाढ्य जनशक्तीच्या या धनाढ्य लो च्या विरोधामध्ये आम्ही जनशक्ती अशी उभी केलेली आहे का ही जी मतदारांची जनशक्ती आम्ही उभी केली ती उमेदवाराची ती जनशक्ती आम्हाला सपोर्ट करेल, साथ करेल आणि आम्ही या जनशक्तीच्या आधारावरती आम्ही हा मतदारसंघ काबीज करू आणि भरघोस मताने आम्ही मी निवडून येईल असा मी आज तुम्हाला दावा करतो.
शिर्डी लोकसभा निवडणुकीची रणनीती कशी असेल?
उमेदवारीच्या फॉर्म भरल्याच्या नंतर मला तसे दिवस फार कमी मिळाले, कारण हा मतदारसंघ फार मोठा मतदारसंघ आहे. अकोल्याच्या अकोले तालुक्याच्या पासून तर नेवाशापर्यंत हा एकशे पंच्याहत्तरच्या किलोमीटरच्या पुढचा हा मतदारसंघ आहे आणि अशा प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्हाला कार्यकर्त्यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून आणि या सर्वांना भेटून आम्हाला या उमेदवारीच्या संदर्भामध्ये त्यांना सांगून आणि या उमेदवाराला म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने काम करतो आहे, ओबीसी ओबीसी मतदारसंघ, ओबीसी मतदार जास्त असल्यामुळे, दलित मतदार आमचा जास्त असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये जे मतदार आमचे आहेत ते आमच्या संपर्कात येऊन तिथे असणारे बूथ आणि तिथली संपूर्ण जनता आम्ही ताब्यात घेऊन म्हणजे त्यांना समजावून सांगून तिथलं मतदान कसं आपल्याला त्या दिवसामध्ये बाहेर काढता येईल अशी रणनीती रणनीती आम्ही आखून या मतदारसंघामध्ये असणारे आमचे मतदार ओबीसी असतील, दलित असतील, अल्पसंख्याक असतील, ओपन असतील, इतर सर्व जाती समूहाच्या या सर्व मतदारांना आम्ही त्या दिवशी मतदानाला आव्हान करू आणि तशा पद्धतीची रणनीती आम्ही या मतदारसंघामध्ये आखलेली आहे.
आल्हाट साहेब, आता तुम्ही निवडून आल्यानंतर खासदार होणार, कोणते कोणती कामे करणार?
प्रामुख्याने शिर्डी लोकसभे लोकसभा मतदारसंघामध्ये हा आमचा जिल्हा तसा सुब सुजलम सुफलम असा हा जिल्हा आहे. इथे मोठी धरणं आहेत, पाणी आहे आणि या सर्व सुखसोयी असतानाही आम्ही आम्हाला इथे पाण्याची टंचाई जाणवते, इथे आम्हाला लाईटीची टंचाई जाणवते, शेतकऱ्यांच्या शेताला आम्हाला पूर्ण बाजारभाव मिळत नाही, व्यवस्थित त्याला बाजारभाव मिळत नाही. आमची दळणवळणाची व्यवस्था मुंबई आम्हाला जवळ आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा माल असेल, इथलं कष्टकऱ्यांना काम असेल, इथल्या अजून लोकांना सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना कामं नाहीत, एम I D सीचे प्रश्न आहेत, अशा बरेच प्रश्न इथले आतापर्यंत सुटले गेलेले नाहीत. निवडून आल्याच्या नंतर देश देशासाठी करणारी व्यवस्था, त्यासोबत आम्ही आमच्या मतदारसंघाची करणारी रचना, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं काम करणं अपेक्षित आहे हा अनुभव गेले चाळीस वर्षापासून माझ्यासोबत असल्यामुळे मला या मतदारसंघाची खडानाखडा माहिती असल्यामुळे मी इथले प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम निवडून आल्याच्या नंतर मी करेल. इथल्या मतदारांना खुश करण्याचं काम, इथला मतदार जो पंधरा या तीन दशकामध्ये तीन दशकामध्ये जे निवडून गेलेले खासदार त्यांनी कोणत्याही प्रकारची कामं केली नाही, इथल्या उपेक्षितांची, इथल्या बहुजनांची, इथल्या दलित गोरगरिबांची कामं त्यांनी केली नाही, ती कामं मी प्रामुख्याने करण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी, जे सुज्ञ मतदार आहेत, जे ओबीसी असेल, ओपन असेल, अल्पसंख्याक असेल, यांना मी नम्र आवाहन करतो की या शिर्डी लोकसभा मतदारसंघातला पुढचा खासदार हा माझ्या स्वरूपामध्ये आपण भरघोस मताने निवडून द्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय लहुजी, जय ओबीसी, जय भीम, जय शिवराय.